श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, तुमचे आमच्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग बघूयात यावर्षी संक्रांत कशावरून आलेली आहे, कोणत्या रंगावरून आलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करावयाचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत, कोणती कामे करणे गरजेचे आहे, संक्रांतीचे वाहन काय आहे, संक्रांतीचे वस्त्र काय आहे, शस्त्र काय घेतलेले आहे, वय, नाव, काय दान करायचे आहे, संक्रांती काळात काय अजून गोष्टी कराव्या हे या आपण व्हिडिओतून बघणार आहोत. तुम्ही या व्हिडिओला लाईक करा व चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ राशीला मकर संक्रांत असे म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्याला मकर संक्रांती असे म्हटले जाते आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करतो. या मकर संक्रांतीच्या सणाच्या संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळे या सणाला मकर संक्रांती अगदी विशेष मानली जाते. इंग्रजीत नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होत असले तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनात इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांती ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येत आहे आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यात येत असते. आणि या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे पंधरा किंवा चौदा जानेवारीलाच मकर संक्रांत सण साजरा केला जातो. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आली आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शतके सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांती ही दुसरी तिसरी कोणी नसून देवीचे एक देवीचे रूपच आहे आणि संक्रांती ज्या वस्तू परिधान करते त्या वस्तू वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालकांवर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातात गदा घेतलेली आहे व त्रिशूळ केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका असून बसलेली आहे. वासासाठी जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करत आहे. जातीने सर्प आहे. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांती फल काय आहे? संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील व संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप महत्त्व आहे. तर पर्वकालात द्यावयाचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रातीला म्हणजेच पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला सं किरी दिन असे म्हणतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याला आणि त्याच्या जाचातून जनतेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून साजरा केला जातो. पंचांगात हा दिवस किरी दिन म्हणून सुद्धा दिलेला आहे. तर संक्रांतीत ज्या दिवशी दान दिले जा या दिवशी दान दिले जाते. संक्रांतीला सुगड पूजनाला खूप महत्त्व आहे. सुगड पूजन हे सुद्धा एक प्रकारचे दान आहे. संक्रांतीला लवकर उठून पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला सूर्याला जल अल्प अर्पण करावयाचे आहे, म्हणजे सूर्याला अर्घ द्यावयाचे आहे. शक्य असेल तर तांब्या घेऊन त्यात कुंकू, तीळ, लाल फूल टाकून हे जल सूर्याला अर्पण करावयाचे आहे. जल अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः हा मंत्र उच्चारावयाचा आहे. अशाच प्रकारे संक्रांती काळात काही वर्ज्य कामे आहेत, ते म्हणजे दात घासणे वर्ज्य असते. त्याचबरोबर गाई म्हशींच्या धारा काढणे सुद्धा वर्ज्य असते. दिवशी कडक बोलणे टाळावे, कोणाशी भांडू नये, सर्वांशी गोड बोलावे. कोणाला उणे धुणे बोलू नये. दानधर्म करावा. या सणाला दानधर्माला खूप महत्त्व आहे.
खूप महिला संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतात. त्याचबरोबर लहान मुलांचे बोरन्हाण सुद्धा करतात. त्याचबरोबर नववधूंना सुद्धा या सणाला खूप मोठा आनंद असतो. नववधूंचे लाड पुरवले जातात. त्यांना नवीन साडी, नवीन बांगड्या अशा प्रकारे नववधूंचे खूप कौतुक केले जाते. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान के संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले असल्यामुळे पिवळे वस्त्र संक्रांतीला घालू नये. पिवळे वस्त्र वर्ज्य आहे.